बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवरची. काश्मीरमधल्या पहलगाममध्ये झालेला दहशतवादी हल्ला हा अवघ्या देशाला सुन्न करणारा होता. आयुष्यात आनंदाचे चार क्षण वेचायला गेलेल्या कुटुंबांना आपल्या काळजाचे तुकडे डोळ्यासमोर तडफडताना पाहावे लागले. पाकिस्ताननं पोचलेल्या दहशतवाद्यांनी हे केलं म्हणून भारतानं पाकिस्तानच्या हद्दीत घुसून एअर स्ट्राईक केले. पण भारताच्या हद्दीत घुसून सुरक्षा व्यवस्था कमी असलेलं ठिकाण शोधून पर्यटकांना मारण्याची योजना तयार करणं दहशतवाद्यांना इतकी अचूक माहिती मिळाली कशी? दुर्दैवानं त्या प्रश्नाचं उत्तर भारतामध्येच मिळाले. पहलगाम हल्ल्यानंतर सुरक्षा यंत्रणांनी देशभरात जी कारवाई केली आहे त्यामध्ये तब्बल नऊ जणांना बेड्या ठोकण्यात आल्या आणि या नऊ जणांवर पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याचा आरोप आहे. हे आपलेच म्हणून वावरणारे पण देशाचे गद्दार आहेत कोण ते बघा.
हल्ल्याच्या तीन वर्ष आधी ती पहलगामचा व्हिडिओ बनवते.
So guys, let's explore Pahalgam.
पाकिस्तानला जाण्याआधी राम मंदिराचा व्हिडिओ बनवते.
जय श्री राम। दोस्तों, मैं हूं अभी श्री राम की जन्मभूमि अयोध्या में और हम पहुंचे हैं पांच घाट में से प्रमुख घाट राम घाट।
मरियम नवाजला भेटते.
ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ।
ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ।
ਕਿਵੇਂ ਹੋ ਜੀ ਮੈਮ?
ਮੈਂ ਬਿਲਕੁਲ ਠੀਕ, ਤੁਸੀਂ ਕੈਸੇ ਹੋ?
ਮੈਂ ਬਹੁਤ ਵਧੀਆ।
ज्योती जासूसचे अनेक कारनामे आता तिच्याच यूट्यूब चॅनलवरून उघड होत आहेत आणि तिकडे ज्योतीच्या वडिलांना मात्र आपल्या लेकीच्या कारनाम्यांबद्दल काहीही माहीत नाहीये.
क्या बताऊं जी, मैं भी परेशान हो रहा हूँ
हम्म?
खुद मैं भी परेशान हो रहा हूँ, क्या पूछूं क्या ना।
तो यूं कह रहे हैं ना, उस उसके तो कई लोगों से यूट्यूब कई उसके लिंक में थे यूट्यूब वाले।
हम्म, मेरे को तो इन चीज़ों का पता नहीं है जी।
तो यूट्यूब की वीडियो कितने समय से बना रही थी?
ये तो घर पे ही बनाया करती है अपने।
बाहर भी जाती थी ना ये?
बाहर जाती थी, मेरे को तो नहीं बता के जाया करती।
नहीं, आप बता रहे थे ना पाकिस्तान भी एक बार घूमने गई।
मैंने नहीं कहा पाकिस्तान में घूमने गई है।
अच्छा।
मैं तो कह रहा हूँ ये मेरे को तो कह के जाया करती दिल्ली जा रही हूँ।
हम्म।
पाकिस्तान का मैंने कोई नाम नहीं लिया।
तो जैसे कल पुलिस लेकर आई, आपकी बेटी की आपसे बातचीत हुई कोई?
मेरी कोई बात नहीं हुई। यहाँ आए, कपड़े चक्के ले गए हैं, पंद्रह मिनट रुके होंगे, कपड़े कपड़े उसने अपने जो काटने थे काटे और चले गए।
भारताशी गद्दारीचा आरोप असलेल्या ज्योतीच्या जबाबातून आणि तिच्या लॅपटॉपमधून समोर आलेल्या खजान्यातून भारतात पसरलेलं गद्दारांचं जाळच आता उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. कारण देशभरातून गद्दारांची फौज पोलिसांच्या ताब्यात येत आहे. कॅश आणि ऐश या दोन प्रलोभनांना भुलले आणि असे नऊ हेर तयार झाले. याच नऊ हेरांची कुंडली आज आम्ही तुमच्या समोर मांडणार आहोत. शहजाद. उत्तर प्रदेशच्या रामपूरमधून शहजाद या एजंटला अटक झाली. शहजाद हा एक व्यापारी आहे जो तस्करीतही सामील होता. व्यापाराच्या निमित्तानं तो अनेकदा पाकिस्तानला गेला. पाकिस्तानातल्या हेरांशी त्याचा संपर्क आला आणि राष्ट्रीय सुरक्षेला बाधा पोहोचणारी माहिती त्यानं लीक केली. हनीफ उर्फ तनीफ. हरियाणाच्या नुहमधून हनीफ उर्फ तनीफला अटक झाली. हनीफ हा युट्यूबर ज्योती मल्होत्राच्या संपर्कात होता. त्यानंही अत्यंत संवेदनशील माहिती पुरवल्याचा संशय आहे.
फिर जाफ़र ने मेरे पास कॉल करी, जाफ़र बोला यही बात अगर मुझे सिम चाहिए। मैं चल ठीक है। फिर मैंने उसको भी दो सिम पहुंचाई। दो सिम पहुंचाने के बाद में फिर उसने भी यही यही बात करी, जो सिम पहुंचाई ना उसी उसी नंबर से बात करता था वो। उसने भी अब ये कहा कि तू एक काम कर, पैसा कमाना है दोनों को और बंदा भेज देख रहे। अब तो दुनिया पंद्रह पंद्रह हज़ार रुपया दे रही है, दस हज़ार से कम किसी से मत करियो बात, आधा तो ले लियो आधा मैं ले लूँगा, हाँ, दोनों दोनों पैसा कमाऊंगा। मैं चल ठीक है। उसके बाद में फिर उसके भी पास भी मैंने चार पांच बंदा भेजा, फिर वो तीसरी बार उससे भी वीज़ा ले लिया मैंने। तीसरी बार वीज़ा ले लिया, मैं वहाँ से आ गया वीज़ा ले गए, <clears throat> फिर मैं पाकिस्तान चला गया।
नोमान इलाही. उत्तर प्रदेशच्या कैरानातून नोमान इलाहीला अटक झाली. आर्मी आणि भारतातल्या रेल्वेंची गोपनीय माहिती त्यानं पाठवली. पंजाब आणि हरियाणात अतिरेकी नेटवर्क बनवण्याचा त्याचा इरादा होता. गजाला खातून. पंजाबमधल्या गजाला खातूनला अटक झाली. गजाला खातून ही पाक उच्चायुक्तालयातील दानिशची पत्नी होती. ज्योती मल्होत्राला जाळ्यात ओढण्यासाठी याच गजालाचा वापर झाला. गजालानेच ज्योतीला दानिशशी संबंध ठेवण्याचा सल्ला दिला आणि गजालाने भारतीय सैन्यातली गोपनीय माहिती पुरवल्याचा आरोपही आहे. अरमान राजाका. हरियाणाच्या नुहमधून अरमान राजाकाला अटक झाली. अरमान हा सुद्धा दानिशच्या संपर्कात होता. पाकिस्तानी एजंट्सना सिम कार्ड पुरवण्याचं काम त्याचं होतं. अत्यंत गोपनीय माहिती त्यानं दानिशला पुरवली होती. पाकिस्तानी हेरांचं जाळं मजबूत करण्याचं काम तो करायचा.
Devendra Singh Dhillon. हरियाणाच्या कैथलमधून देवेंद्र सिंग ढिल्लोला अटक झाली. देवेंद्र हा I S आयच्या एजंटच्या संपर्कात होता. पाकिस्तानी मुलीच्या हनी ट्रॅपमध्ये तो अडकला आणि देवेंद्रनं पाकिस्तानात जाऊन ट्रेनिंग घेतलं. धार्मिक स्थळांची माहिती त्यांना एजंट्सना पुरवली. आणखी माहिती मिळाल्यास त्याला बक्षीस मिळणार होतं. आणखी वेगवेगळ्या पाकिस्तानी तरुणींशी ओळख करून देण्याचं वचन त्याला दिलं होतं. मुर्तजा अली. मुर्तजा अलीला जालंधरमधून अटक झाली. मुर्तजा मूळचा बिहारचा, पण जालंधरमध्ये सध्या स्थायिक होता. मुर्तजा अली हा न्यूज चॅनलमधली माहिती पुरवायचा, देशातल्या संवेदनशील ठिकाणांची माहिती पोहोचवायचा. त्याला एका महिन्यासाठी चाळीस लाख रुपये मिळायचे. टेक फ्रेंडली असल्यानं त्याला जास्त पैसे मिळायचे. यामीन मोहम्मद. पंजाबमधून यामीन मोहम्मदला अटक झाली. गजालासोबत पंजाब पोलिसांनी यामीनलाही अटक केली. पाकिस्तानी एजंटसोबत त्याचा थेट संपर्क होता. भारतातलं पाकिस्तानी हेरांचं नेटवर्क मजबूत करण्याचं त्याचं काम होतं. यामीन हा पाक अधिकारी दानिशच्या संपर्कातही होता.
ज्योती मल्होत्रा यूट्यूबर ज्या पाकिस्तानकरता काम करत होत्या त्यांना पकडले जाणे हे गुप्तहेर संघटनेचे मोठे यश आहे आणि त्याच्यानंतर अजून एका एजंटला पकडण्यात आलेलं आहे, त्याकरता सुद्धा त्यांचं कौतुक करायलाच पाहिजे. लक्षात असावं की पाकिस्तान आणि त्यांची जी गुप्तहेर संस्था जी I S I आहे, <coughs> माफ करा, ते भारतामधल्या अनेकांना पाकिस्तानचे एजंट बनावे म्हणून त्यांना फसवण्याचा प्रयत्न करतात. त्यात वेगवेगळ्या पद्धती वापरल्या जातात आणि त्या त्या त्यांना फसवून ते भारतामधल्या जी सैन्याची स्थळं आहेत, सैन्याची जी जिथून सैन्य हालचाल करते त्यांच्यावरती लक्ष ठेवणं आहे, त्यांच्या शस्त्रावरती लक्ष ठेवणं आहे, सैन्याविषयीची माहिती देणं आहे, अशा प्रकारची माहिती त्यांना शोधण्याकरता भाग पडतात. तर म्हणून आपले हे अशा प्रकारचे जे भारतीय जे पाकिस्तानवरता काम करताहेत त्यांच्यावरती आपलं पूर्ण लक्ष हे असायला पाहिजे. तर ते कसं करू शकतो, तर आपलं जे त्याला म्हटलं जातं ह्युमन इंटेलिजन्स, म्हणजे आपल्या गुप्तहेरांच्या मदतीने संशयास्पद माणसांवरती लक्ष ठेवणं. दुसरं असतं टेक्निकल इंटेलिजन्सचा वापर करायचा, म्हणजे त्यांच्या मोबाईलवरती लक्ष ठेवायचं, त्यांच्या इतर हालचालीवरती लक्ष ठेवायचं. तिसरं जनजागृती, आपण नागरिकांना सांगितलं पाहिजे की पाकिस्तानकरता काम करणं हे अत्यंत मोठा गुन्हा आहे, ते अजिबात करायला नको.
आता हे हेर आणि त्यांचे हँडलर्स यांच्यातलं संभाषण काय असतं आणि त्यांना नेमकं काय टार्गेट मिळतं याचेही पुरावे समोर येऊ लागले. अटकेत असलेला नोमान आणि त्याचा हँडलर इक्बाल यांच्यातलं संभाषण समोर आलंय.
साहेब, कृपया मला माफ करा. माझी काय चूक आहे? तुम्ही माझ्यासाठी आहात ना?
तू माझं काम करशील? आता तू कधी काम करणार? आर्मीचे दोन प्रिंट दे.
फक्त दोन दिवस जनाब.
काश्मीरला जा आणि कॅन्टचे फोटो घेऊन ये. गुड. जम्मू काश्मीरच्या दिशेनं जालंधर आणि अमृतसर मार्गे येणाऱ्या ट्रेनच्या लोकेशन्स पाठव आणि जाऊन पहा त्यात किती लोक येत आहेत. नोमान आणि इक्बाल काना यांच्या दरम्यान झालेला हा संवाद पोलिसांच्या हाती लागला आणि तिथेच नोमान जाळ्यात आला. अटकेत आलेले नऊ हेर हे वीस ते पंचवीस वर्षांच्या दरम्यानचे आहेत. पैशांचं प्रलोभन, सौंदर्याचं आकर्षण या दोन आघाड्यांवर आपल्या देशाशी गद्दारी करतात आणि मग भांडं फुटलं की तोंड लपवतात. पहलगाम हल्ल्याची बीजं ही अशाच हेरांपासून रोवली जातात हे लक्षातही येत नाही. Bureau report, N D T V Marathi.